मित्रांनो, थंबनेल पाहून तुम्ही जर व्हिडिओवरती आला असाल तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. विषय इंटरेस्टिंग आहे, विषय गंभीर देखील आहे, कारण मी आज बोलणार आहे मनोज जरांगे पाटील यांच्यावरती. मागील काही वर्षापासून आपण मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनं प्रचंड मोठ्या प्रमाणात आंदोलनं पाहिलेले आहेत, पण आज सोशल मीडियावरती, टीव्ही चॅनलवरती एक प्रचंड प्रमाणात व्हिडिओ व्हायरल होताना दिसत आहे. त्यामध्ये मनोज जरांगे पाटील जे बोलत आहेत त्याबद्दल समाजामध्ये आणि मनोज जरांगे पाटील यांच्या मनामध्ये देखील काही शंका आहेत का, या विषयावरती मी आज बोलणार आहे. विषय सविस्तर सुरू करण्याआधी मी युवराज खरमाटे आणि तुम्ही पाहत आहात लोकमंच मराठी हा युट्यूब चॅनल. या युट्यूब चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम पाहायला मिळतील. हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवरती पाहत असाल तर फेसबुकच्या लोकमंच मराठी या पेजला फॉलो करा, लाईक. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं एक छानशी कमेंट कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. मागील काही वर्षापासून मनोज जरांगे पाटील यांचे प्रचंड मोठ्या प्रमाणात आंदोलन आपण पाहिलेले आहेत. खास करून आंतरवली सराटी येथून मराठा आरक्षणाचा मुद्दा घेऊन उपोषणाला बसलेले जरांगे पाटील एक मराठा लाख मराठाची घोषणा दिली आणि खरोखर या ठिकाणी करोडो मराठे एकवटलेले आपण पाहिलेले आहेत. आज मनोज जरांगे पाटील यांचा फोटो मराठा समाजातील प्रत्येक घरातील देव्हाऱ्यामध्ये पूजला जातोय. सगळं असं असलं तरी मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दलचा जो मुद्दा आहे, आरक्षणाचा जो प्रश्न आहे तो कितपत मार्गी लागला यावरती मात्र शंका आहे. लोकसभा इलेक्शन चालू व्हायच्या आधी काही दिवस किंवा काही महिने मनोज जरांगे पाटील यांनी हा आंदोलनाचा लढा तीव्र केलेला आपण पाहिला आणि जसं इलेक्शन जवळ येईल तसा मराठवाड्यातील काही ओबीसी नेत्यांना पाडण्याचा डाव त्यांनी टाकला. बाच आरक्षणाचा मुद्दा घेऊन मराठा समाजात तीव्र नाराजी होती आणि ही नाराजी लोकसभेच्या इलेक्शनमध्ये खास करून ओबीसी नेत्यांना याचा परिणाम भोगावा लागला. मराठवाड्यातील काही ओबीसी नेत्यांना चितपट करण्यामध्ये मनोज जरांगे पाटील यशस्वी झाले. रात्रीचा दिवस करून आणि दिवसाची रात्र करून यांनी छुप्या बैठका घेतल्या आणि मोठ्या मोठ्या नेत्यांना यांनी धोबीपछाड केले. लोकसभेच्या इलेक्शनमध्ये खास करून beed जिल्हा हा मुंडे साहेबांचा बालेकिल्ला मानला जाणारा जिल्हा होता. याच मुंडे साहेबांच्या कन्या पंकजाताई मुंडे यांना जातीवादाचा फॅक्टरचा खूप मोठा फटका बसला आणि अवघ्या सहा हजार मतांनी त्यांचा पराजय झाला. पंकजा मुंडेच नव्हे तर मराठवाड्यातील अनेक नेत्यांना मनोज जरांगे फॅक्टरचा फटका बसलेला आपण लोकसभा इलेक्शनमध्ये पाहिलेला आहे. पुढे चालून विधानसभा इलेक्शनमध्ये मी स्वतःचे उमेदवार उभे करणार अशी घोषणा केली आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातील मराठा कॅन्डिडेट असतील आणि आम्ही आता आरक्षण मागणारे नाही, आम्ही आता आरक्षण देणारे बनू, आम्ही आता खुर्ची काबीज करू आणि मुख्यमंत्रीच आम्ही आता आमचा बसू अशी खूप मोठी घोषणा मनोज जरांगे पाटील यांनी केली. आणि ही घोषणा केल्यानंतर मनोज जरांगे पाटील ज्या ठिकाणी उपोषणाला बसले होते त्या ठिकाणी आंतरवली सराटी या ठिकाणी अनेक इच्छुक उमेदवारांच्या रांगा लागलेल्या आपण पाहिलेल्या आहेत आणि असे इच्छुकांची संख्या वाढल्यानंतर ती कंट्रोलच्या बाहेर गेली. आणि अजून एक दुसरा मुद्दा म्हणजे जर मनोज जरांगे पाटील यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे केले असते तर याचा फटका खास राष्ट्रवादी शरद पवार गटाला, काँग्रेसला आणि उद्धव ठाकरे शिवसेना गटाला बसला असता आणि तिथेच भाजपाचा विजय होईल ही भीती त्यांच्या मनात होती. आणि एवढ्या मोठ्या मोठ्या केलेल्या घोषणा, एवढी इच्छुकांची वाढलेली संख्या, हे सगळं असताना देखील त्यांनी ऐनवेळी मी विधानसभा लढ लढवणार नाही किंवा माझा कुठल्याही मतदारसंघाशी काही संबंध नाही, माझा एकही कॅन्डिडेट उभा नाहीये हे त्यांनी घोषित केलं. विधानसभेमधून माघार घेतल्यानंतर महाराष्ट्रातून जे इच्छुक उमेदवार होते, ज्यांना आमदारकीचे स्वप्न पडायला लागले होते, हे स्वप्न पाहणारे जे उमेदवार होते यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर तीव्र नाराजी व्यक्त केली. महाराष्ट्रातून जरांगे फॅक्टर संपला असं काही लोकांना वाटायला लागलं, कारण त्यांच्या विरोधात काही लोक आता बोलायला लागले होते. पण परत आरक्षणाचा लढा उभा करण्यासाठी त्यांनी एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जाण्याची घोषणा केली. एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जाण्याच्या आधी पूर्व तयारी म्हणून पूर्व नियोजनासाठी त्यांनी एक बैठक बोलावली आणि आंतरवली सराटी या ठिकाणी. आणि या बैठक नियोजन बैठकीचं जे स्वरूप होतं ते छोटी बैठक त्यांनी आयोजित केली होती, पण या बैठकीचं रूपांतर एका मोठ्या सभेमध्ये होताना आपल्याला पाहायला मिळालं. आणि ज्या ज्या लोकांना वाटत होतं मनोज जरांगे पाटील हा फॅक्टर संपलेला आहे, त्या लोकांच्या गालामध्ये ही जोरदार चपराक होती, कारण त्या ठिकाणी आंतरवली सराटी या ठिकाणी पूर्ण रस्ते जाम झाले होते, गाड्या लावायला जागा राहिली नव्हती आणि प्रचंड प्रमाणात मराठे परत एकदा एकवटलेले आपल्याला पाहायला मिळाले. एकोणतीस ऑगस्टला मुंबईला निघण्याची तयारी कशी करायची याच्या बारीक बारीक गोष्टीवरती मनोज जरांगे पाटील यांचं लक्ष आहे. आणि सध्या देखील ते लोकसभेला ज्याप्रमाणे रात्रीचा दिवस केला, रात्र रात्र त्यांनी छुप्या बैठका घेतल्या होत्या, त्याचप्रमाणे आता एकोणतीस ऑगस्टला त्यांना मुंबईला जायचं आहे, त्याच्या बैठका चालू आहेत. अशीच तयारी त्यांनी याच्या आधी एकदा मुंबईला जाण्याचा दौरा जो काढला होता, जो आंदोलन मुंबईला ते आझाद मैदानावरती करणार होते, त्यावेळेस देखील हीच तयारी त्यांनी केली होती. गावोगावी त्यांनी छुप्या बैठका घेतल्या होत्या, नियोजनबद्ध त्यांनी कार्यक्रम केला होता आणि सगळी हे तयारी करून मुंबईच्या दिशेने निघाले होते. पण मुंबईमध्ये त्यांना घुसता आलं नाही, कारण वाशीमध्येच म्हणजे मुंबईच्या वेशीवरच त्यांना अडवलं गेलं आणि तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्या ठिकाणी आले आणि त्यांनी तुमच्या सर्व मागण्या आम्ही मान्य करतो अशी एक गुप्त बैठक जरांगे पाटील यांच्यासोबत केली. या गुप्त बैठकीत काय ठरलं, काय चर्चा झाली हे अजून देखील समाजासमोर आलेलं नाहीये. पण ज्या रूममध्ये बैठक झाली, रूममधून बाहेर आल्यानंतर एकनाथ शिंदे आणि मनोज जरांगे पाटील यांनी त्या ठिकाणी आपण यशस्वी झालेलो आहोत, आपण जिंकलेलो आहोत अशी घोषणा केली आणि गुलाल उधळत तिथून ते वापस आलेले आपण पाहिले. तर तिथून आल्यानंतर आरक्षण किंवा ज्या मागण्या जो जी आर निघाला होता त्या जी आर मध्ये काही शब्दांच्या अटीमध्ये यांना अडकवलं गेलं आणि कुठल्याही प्रकारचं आरक्षण मराठा समाजाला मिळालेलं नाही.
आरक्षण देणं हे महाराष्ट्र सरकारचं खरं काम नाही, त्यांच्या अखत्यारीत हे बसत नाही. हे काम आहे केंद्र सरकारचं, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं हे काम आहे. जर मोर्चा किंवा आंदोलन किंवा मागणी करायची तर ही केंद्र सरकारकडे केली पाहिजे. लोकसभा झाली, विधानसभा झाली, आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जवळ आलेल्या असतानाच मनोजदादा जरांगे पाटील यांनी परत एकदा आता आंदोलनाचा हत्यार उपसलेला आपण पाहत आहोत. आता एकोणतीस ऑगस्टला जे मुंबईला ते जाणार आहेत, मुंबईला आझाद मैदानावरती त्यांचं उपोषण किंवा त्यांचं आंदोलन असणार आहे. पण आझाद मैदानाचे काही नियम आहेत जे सर्वांसाठी सारखे असतात. आपण महाराष्ट्रातील किंवा भारतातील जो कायदा आहे हा सर्व व्यक्तींसाठी समान आहे. त्या आझाद मैदानावरचे काही आंदोलन मागील काही वर्षापासून मी पाहत आहे. सकाळी नऊ वाजता आझाद मैदानावरती आपली एंट्री होते आणि आझाद मैदानामधून संध्याकाळी सहा वाजता आपल्याला बाहेर निघायला लागतं. नऊ ते सहाच आंदोलन करायचं असतं, नंतर ग्राउंड खाली करायचं, ते मैदान रिकामं करायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी परत नऊ वाजता येऊन त्या मैदानावरती बसायचं असतं. हे सर्व नियम सर्वांसाठी सारखे आहेत. या मैदानावर जर करोडो मराठा आता एक एकवटणार असतील तर या नियमांना पाय पायदळी तुडवणार आहेत का, हा प्रश्न देखील आता निर्माण होत आहे. कायदा सुव्यवस्थे सुव्यवस्थेचा प्रश्न या ठिकाणी निर्माण होणार आहे, कारण मुंबईसारख्या ठिकाणी करोडो मराठे एकवटणार तर यांची व्यवस्था कशी होणार? करोडो मराठे जर एकवटणार असतील तर मुंबईमध्ये काय परिस्थिती निर्माण होईल याचा विचार देखील सरकार आणि महाराष्ट्रातील जनता करत आहे. एकोणतीस ऑगस्टची तयारी जोरदार चालू असतानाच मनोज जरांगे पाटील यांचा आजचा जो व्हिडिओ आहे प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. त्या व्हिडिओबद्दल मला बोलायचं आहे, कारण आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर काही शंका मनोज जरांगे पाटील यांच्या मनात उत्पन्न झाल्या आहेत का? आजचा मनोज जरांगे पाटील यांचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात टीव्ही चॅनल आणि सोशल मीडियावरती व्हायरल होताना आपण पाहत आहोत. ह्या व्हिडिओमध्ये मनोज जरांगे पाटील काय म्हणत आहेत ते आधी तुम्ही ऐका.
राज्यातला पांदन रस्ता सुद्धा सुरू राहणार नाही, पांदन रस्ता सुद्धा, एवढं लक्षात ठेवा. मराठ्यांच्या नादी लागत नाही. गोडी गुलाबीनं तुम्हाला जे करायचं ते करायचं. त्यावेळेस घडलं घडलं, आता पुन्हा त्या भानगडीत पडायचं नाहीये, हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही जर ते भानगड करायला जाता, पोलीस येईन, अमकं करीन आणि तमकं करीन, त्याची किंमत इतकी भयंकर तुमच्यासह देशातल्या पंतप्रधान मोदी साहेबांना सुद्धा त्याची किंमत मोजावी लागणार आहे. तुम्हाला मी प्रामाणिकपणाने सांगतोय, धमकी नाहीये, हे तुम्हाला मी समजून सांगतोय, कारण तुम्हाला ती खोड आहे, तुम्हाला ती खोड आहे लोकांच्या, कारण तुम्हाला जनतेची माया नाहीये. तुम्हाला आई कळत नाही, बहीण कळत नाही, लेकरू बाळ कळत नाही, काय कळत नाही. कळत असतं तर आमच्या नऊ वर्षाच्या पोरीच्या पायात गोळी शिरली नसती. इकडून गोळी शिरली ती इकडच्या बाजूने निघली होती. त्या लेकरांचा काय जीव मानला असत. त्याच्यामुळं तुमचं आम्हाला माहीत झालेलं आहे, म्हणून तुम्हाला सावध करतोय, पुन्हा त्या भानगडीत पडू नका. आई बहिणीवर पोरावर जर हात पडला ना, मराठी कोणत्याही टोकाला जातात बरं का फडणवीस साहेब. आणि तुमच्यामुळं पुऱ्या देशातल्या सरकारला सुद्धा हादरा बसत. मोदी साहेबासहित हेही शब्द लक्षात ठेवा माझा. तुम्ही मराठ्याचा इथून पुढे नाद करू नका आणि मराठी बार बार मार खायला मोकळे बी नाही.
तर तुम्ही ऐकलेलं आहे मनोज जरांगे पाटील काय बोलतायत. यांच्या बोलण्यामधून तीन महत्वाच्या शंका आहेत मित्रांनो. तीन मुद्द्यांवरती चर्चा चालू आहे समाजामध्ये आणि त्याच तीन मुद्द्यांवरती मी तुमच्यासोबत आता बोलणार आहे. महत्वाचा मुद्दा म्हणजे मनोज जरांगे पाटील आता घाबरलेले आहेत का? कारण आंतरवली सराटीमध्ये जो लाठीचार्ज झाला होता तसाच काही प्रकार एकोणतीस तारखेला घडेल का, ही त्यांच्या मनात भीती आहे. आणि या भीतीपोटी एकोणतीस तारखेला मुंबईला जाण्याचा निर्णय तो कॅन्सल करतील का, तो रद्द करतील का? कारण विधानसभेला ज्यावेळी त्यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये आपले माणसं उभे करणार अशी घोषणा केली आणि अनेक शक्यता वर्तवल्या गेल्यानंतर त्यांनी ऐनवेळी हा निर्णय त्यांचा रद्द केला. असे त्यांनी युटर्न आतापर्यंत बऱ्याचदा घेतलेले आहेत, तर इथेही आता ते युटर्न घेतील का, ही एक शंका आहे. दुसरा मुद्दा म्हणजे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि असलेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना त्यांनी काही धमकी वजा ते बोलतायत का, त्यांना ते धमकी देत आहेत का? आणि जर धमकी देत असतील तर देशाचे गृहमंत्री अमित शहा आणि महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे एकोणतीस तारखेला मराठा मोर्चाला कशा पद्धतीने ट्रीट करतील, ही एक शंका आहे. दुसरं म्हणजे जरांगे पाटील यांच्या मनात काही संशय येतोय का की आपण एकोणतीस तारखेला त्या ठिकाणी गेल्यानंतर खरंच आपल्यावरती लाठीचार्ज होईल, आपल्या तरुण बांधवांना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात एखाद्या उचित प्रकाराला सामोरं जावं लागेल का, ही शंका त्यांच्या मनात येते का? आणि जर शंका येत असेल तर मराठा तरुण सुद्धा आता मागे घेणार नाही, मराठा मराठा समाज हा कुठल्याही स्तराला जाऊ शकतो असं त्यांनी या क्लिपमध्ये बोलताना आपण ऐकलेलं आहे. जर मराठा समाज कुठल्याही स्तराला जाऊ शकतो म्हणजे याचा अर्थ काय घ्यायचा, किंवा मराठा आता डबल डबल मार खाणार नाही याचा अर्थ काय घ्यायचा? या दोन तीन वाक्यामधून ते मराठा तरुणांचे माथे भडकवण्याचं काम आता करत आहेत का? एकोणतीस तारखेला मुंबईमध्ये हा मोर्चा किंवा हे आंदोलन व्यवस्थित पार पडणार का, हेच पाहणं आता गरजेचं आहे. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतंय निश्चित एक कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय हिंद.